कार्तिक पौर्णिमेचे महत्त्व काय आहे ते या व्हिडिओमध्ये पाहू. कार्तिक पौर्णिमेला काही विशेष अशा घटना घडल्या होत्या. या पौर्णिमेला काश्यप बंधूंनी धम्माची दीक्षा घेतली होती. तर काश्यप बंधू कोण होते ते पाहू. वाराणसीमध्ये काश्यप या नावाचे एक कुटुंब राहत होते. या कुटुंबामध्ये 3 मुलं होते. ते उच्च शिक्षित असून सुद्धा कर्मठ धार्मिक जीवन जगत होते. काही वर्षानंतर मोठ्या मुलाने संन्यास घेण्याचा विचार केला होता आणि त्यानुसार त्याने घर सोडले व संन्यास घेतला आणि उरुवेला या ठिकाणी जाऊन त्याने आपला आश्रम तयार केला. त्याचे 2 लहान भाऊ सुद्धा संन्यासी बनले होते. ते सगळे अग्निपूजक होते. त्यांनी लांब केस ठेवले होते, त्यामुळे लोक त्यांना जटिल म्हणत होते. या 3 भावांना उरुवेला काश्यप, नदी काश्यप, निरंजना नदीचा काश्यप आणि गया काश्यप, गया या गावचा काश्यप या नावाने ओळखले जात होते. उरुवेला काश्यपाचे 500 जटिल अनुयायी होते. नदी काश्यपाचे 300 जटिल शिष्य होते आणि गया काश्यपाचे 200 अनुयायी होते. उरुवेला काश्यप याची कीर्ती दूरवर पसरली होती. उरुवेला काश्यपाचे नाव आणि कीर्ती ऐकून तथागतांनी त्याला उपदेश देण्याचा आणि शक्य झाल्यास त्याला आपल्या धम्माची दीक्षा देण्याचा विचार केला होता. आणि ज्या ठिकाणी उरुवेला काश्यप राहत होते त्या ठिकाणी तथागत त्यांच्याकडे गेले आणि त्यांची भेट घेतली व त्यांना म्हणाले की तुमच्या आश्रमामध्ये एक रात्र मला राहू द्या. तेव्हा काश्यप तथागतांना म्हणाले की आपली विनंती मला मान्य नाही. या प्रदेशावर राज्य करणारा मुचलिंद नावाचा एक नागराजा आहे. तो भयंकर शक्तिमान आहे आणि अग्निपूजा करणाऱ्या सर्व संन्याशांचा तो कट्टर शत्रू आहे व तो रात्री आश्रमात येतो आणि अतिशय त्रास देतो. आणि तो काश्यप तथागतांना म्हणाला की मला जसा त्रास देतो तसाच तो आपणाला त्रास देऊ शकतो असे मला वाटते. पण नाग लोक तथागतांचे मित्र झाले होते. नाग लोक तथागतांचे अनुयायी होते हे काश्यपाला माहीत नव्हते, पण तथागतांना हे माहीत होते.
आणि म्हणूनच तथागत काश्यपाला म्हणाले की तो नागराजा मला त्रास देण्याची शक्यता नाही, तेव्हा तुम्ही मला आपल्या अग्निशाळेत एक रात्र राहण्याची जागा द्या. तथागतांना काही वेळाने काश्यपाने आपल्या आश्रमामध्ये राहण्याची परवानगी दिली व तो म्हणाला, तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे राहू शकता. त्यावेळी तथागत सम्यक संबुद्ध काश्यपाच्या अग्निशाळेमध्ये जाऊन बसले आणि नागराजा मुचलिंद नेहमीच्या वेळी ज्या खोलीमध्ये तथागत बसले होते त्या खोलीत आला. पण त्या नागराजाला काश्यपाच्या ऐवजी तथागत सम्यक संबुद्ध बसलेले दिसले. त्याने पाहिले की भगवंत बसलेले आहेत आणि त्यांच्या चेहऱ्यावर शांती आणि प्रसन्नता आहे. तेव्हा त्याला वाटले की आपण श्रेष्ठ व्यक्तीच्या सानिध्यामध्ये आलो आहोत, एका पवित्र महामानवाच्या सानिध्यामध्ये आलो आहोत. आणि तो तथागतांच्या नतमस्तक झाला आणि भगवंताची तो पूजा करू लागला. इकडे तो काश्यप खूप चिंतेत होता. त्याला रात्रभर झोप आली नव्हती. त्याला वाटत होते की त्या नागराजांनी तथागतांना भस्मसात केले असेल. दिवस उजाडल्यानंतर सकाळीच काश्यप आणि त्याचे 500 अनुयायी काय घडले असावे हे पाहण्यासाठी आले. तेव्हा त्यांना असे काहीच असे दिसले नाही की मुचलिंदाकडून दुखापत झाल्याचे दिसले नाही. त्यांना आश्चर्य करणारे काहीतरी चमत्कार घडणारे दृश्य दिसले. ते दृश्य असे होते की तो मुचलिंद नागराजा भगवंताची पूजा करीत होता. ते चमत्कार पाहून काश्यपाला वाटले, जर तथागतांना राहण्यास इथे जागा दिली, जर आपण आपल्या आश्रमामध्ये तथागतांना ठेवले तर आपणाला जो मुचलिंद नागराजापासून त्रास होतो ते संरक्षण मिळेल. म्हणून भगवंतांना आपल्या आश्रमामध्ये राहण्याची विनंती काश्यपाने मान्य केली. तेव्हा तथागतांना वाटले की एक ना एक दिवस काश्यपाला आपल्या धम्माचा उपदेश देण्याची संधी मला मिळेल. म्हणून काश्यपाची विनंती भगवंतांनी मान्य केली आणि एके दिवशी त्यांनी तथागतांनी काश्यपाला विचारले की तुम्ही अरहंत आहात काय?
तथागत काश्यपांना म्हणाले, जर तुम्ही अरहंत नसाल तर या अग्निहोत्रामुळे तुमचे काय हित होणार आहे? तेव्हा काश्यप म्हणाले, अरहंत होणे म्हणजे काय आहे हे मला माहिती नाही, आपण ते मला स्पष्ट करून सांगाल काय? तेव्हा तथागत सम्यक संबुद्ध काश्यपाला म्हणाले, अष्टांग मार्गापासून च्युत करणाऱ्या सर्व वासनांना ज्याने जिंकले आहे तो अरहंत. अग्निहोत्रामुळे मनुष्य पापमुक्त होऊ शकत नाही. तेव्हा काश्यपांना वाटले की भगवंताच्या बुद्धिमत्तेशी आपल्या क्षुल्लक बुद्धिमत्तेची तुलना करता येणे शक्य नाही आणि शेवटी खात्री पटल्यावर अत्यंत नम्रपणे भगवंताचा सिद्धांत मान्य करून उरुवेला काश्यप तथागतांचा अनुयायी झाला. आणि काश्यपाच्या दोन्ही भावांना कळल्यानंतर ते सुद्धा आपल्या भावाकडे आले आणि त्यांनी सुद्धा बुद्धाचे शिष्य होण्याची इच्छा व्यक्त केली आणि ते तथागतांचा धम्म ऐकण्यासाठी आपल्या सर्व अनुयायांसह आले होते. तेव्हा भगवंतांनी त्यांना धम्मोपदेश दिला. ते म्हणाले, लाकडावर लाकूड घासल्यावर जसा अग्नी बाहेर पडतो तसा विचारांच्या गोंधळामुळे अग्नी निर्माण होतो आणि अज्ञानाचा काळा धूर वर येतो. काम, क्रोध व अविद्या हे अग्निप्रमाणे जगातील दुःखाला कारणीभूत होणाऱ्या सर्व गोष्टींना भस्मसात करतात. तथागत म्हणतात, एकदा हा मार्ग सापडला आणि काम व क्रोध यांचा नाश झाला की त्यांच्या बरोबरच नवी दृष्टी, ज्ञान आणि सदाचरण याचा जन्म होतो. आणि म्हणून पापाविषयी एकदा घृणा उत्पन्न झाली की तिच्यामुळे तृष्णा नाहीशी होते आणि तृष्णा नाहीशी झाली की मनुष्य श्रमण बनतो. ज्यावेळी तीनही काश्यप बंधूंनी धम्माची दीक्षा घेतली होती तो दिवस होता कार्तिक पौर्णिमेचा. आणखी कार्तिक पौर्णिमेला दुसरी एक घटना घडली. ती घटना म्हणजे सारीपुत्त आणि मोग्गलान यांची धम्मदीक्षा. तथागत सम्यक संबुद्ध ज्यावेळी राजगृहामध्ये राहत होते त्यावेळी विक्षेपवादाचा पुरस्कर्ता संजय बेलपुत्ता नावाचा एक प्रसिद्ध तत्वज्ञानी होता.
250 परिव्राजक त्याचे शिष्य होते. त्याच्या शिष्यांमध्ये सारीपुत्त आणि मोग्गलान नावाचे दोन विद्वान होते. ते दोघेही चांगल्या तत्वज्ञानाच्या शोधात होते. एके दिवशी सकाळी पंचवर्गीय भिक्खूंपैकी स्थवीर अश्वजित आपले चीवर परिधान करून आणि भिक्षापात्र घेऊन राजगृहामध्ये चारिकेसाठी निघाले होते. तेव्हा राजगृहातील रस्त्याने स्थवीर अश्वजित रस्त्याने जात होते. तेव्हा ते सारीपुत्राच्या नजरेस पडले. अश्वजिताची शांत मुद्रा, संयमित दृष्टी, खाली नजर आणि धीर गंभीर चाल हे सर्व पाहून सारीपुत्रावर एवढा प्रभाव झाला की तो पूज्य भदंत अश्वजितांकडे ओढला गेला आणि वंदनीय अश्वजितांना पाहिल्यावर सारीपुत्त स्वतःशीच विचार करू लागले की खरोखरच हा पुरुष म्हणजे जगातील महान योग्यतेचा भिक्खू आहे. जर मी या भिक्खूकडे गेलो आणि मित्रा, तू कुणामुळे हे वैराग्य प्राप्त करून घेतले आहेस? तुझा गुरु कोण? तू कोणता धम्म जाणतोस? असे मी जर याला विचारले तर काय हरकत आहे? पण सारीपुत्र मनाशीच म्हणाले, या भिक्खूला हे विचारण्याची ही वेळ नव्हे. उचित अशा पद्धतीने मी जर याच्या मागोमाग गेलो तर काय हरकत आहे? आणि राजगृहातील आपले भिक्षाटन संपल्यावर वंदनीय अश्वजित मिळालेले अन्न घेऊन परत फिरले. त्यानंतर ज्या ठिकाणी पूज्य अश्वजित होते त्या ठिकाणी सारीपुत्त गेले. त्यांच्या समोर जाऊन त्यांनी त्यांना अभिवादन केले आणि अदबीने त्यांच्याशी बोलून त्यांच्याजवळ उभे राहिले. आणि पूजनीय अश्वजितांजवळ उभे राहून सारीपुत्ताने त्यांना विचारले की मित्रा, आपली मुद्रा शांत आहे, आपले रूप शुद्ध आणि तेजस्वी आहे. आपण कुणाकडे प्रव्रज्या घेतली आहे? आपला गुरु कोण? आपण कोणता धम्म मानता? तेव्हा अश्वजित म्हणाले, मित्रा, शाक्य कुळात जन्मलेला एक महान श्रमण आहे.
त्याच्या नावाने मी ही परिव्रज्या धारण केली आहे. तोच माझा गुरु आहे आणि त्याच्याच धम्माला मी अनुसरले आहे. तेव्हा सारीपुत्र पूजनीय अश्वजितांना म्हणाले, वंदनीय महाराज, आपल्या गुरुचा कोणता सिद्धांत आहे आणि त्यांनी आपणाला कोणता उपदेश दिला आहे? तेव्हा पूज्य अश्वजित सारीपुत्तांना म्हणाले, मित्रा, मी फक्त एक तरुण शिष्य आहे. मी नुकतीच दीक्षा घेतली आहे आणि त्यांचा धम्म आणि शिष्यत्व मी नव्यानेच स्वीकारलेले आहे. मी तुला धम्माची तपशीलवार माहिती देऊ शकणार नाही, पण त्याचा अर्थ काय आहे हे मी तुला थोडक्यामध्ये सांगेन. त्यानुसार अश्वजितांनी सारीपुत्तांना भगवान बुद्धाच्या उपदेशाचा सारांश समजून सांगितला. त्याने सारीपुत्ताचे संपूर्ण समाधान झाले. सारीपुत्त आणि मोग्गलान हे जरी सख्खे भाऊ नव्हते तरी ते सख्ख्या भावाप्रमाणे राहत असत. त्यांनी एकमेकांना तसे वचन दिले होते, ज्याला सत्य प्रथम सापडेल त्याने दुसऱ्याला सांगावे असे त्यांचे आपसामध्ये ठरले होते. आणि ठरल्याप्रमाणे मोग्गलान ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी सारीपुत्त गेले. सारीपुत्ताला पाहून मोग्गलान म्हणाले की, मित्रा, तुझी मुद्रा शांत आहे, तुझे रूप शुद्ध आणि तेजस्वी आहे. सत्य तुला खरोखरच गवसले आहे काय? तेव्हा सारीपुत्त म्हणाले, होय मित्रा, मला सत्याचे ज्ञान झाले आहे. मित्रा, ते ज्ञान तुला कसे झाले असे मोग्गलान सारीपुत्तांना विचारतात. त्यानंतर सारीपुत्त पूज्य अश्वजितांबरोबर झालेल्या भेटीचा वृत्तांत सांगतात. त्यावर मोग्गलान सारीपुत्तांना म्हणतात, मित्रा, चल आपण जाऊ आणि तथागतांना भेटू. तथागतच आपले गुरु होतील. व सारीपुत्त आणि मोग्गलान बुद्ध ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी जातात आणि त्यांच्यासोबत जे 250 परिव्राजक होते ते पण जातात. तेव्हा तथागत राजगृहातील वेळुवनामध्ये राहत होते. सारीपुत्त आणि मोग्गलान दुरूनच येत असताना तथागतांनी पाहिले. त्यांना पाहून भगवान भिक्खूंना म्हणाले, हे दोघं माझ्या श्रावकांपैकी प्रमुख आणि श्रेष्ठ शिष्य बनतील. वेळुवनामध्ये पोहोचल्यावर ज्या ठिकाणी बुद्ध होते तेथे ते गेले. त्यांच्या समोर जाऊन त्यांनी तथागतांना साष्टांग वंदन केला आणि आपले मस्तक भगवंताच्या चरणी ठेवले आणि ते तथागतांना म्हणाले, भगवंतांनी आम्हाला दीक्षा द्यावी. ये ही भिक्कवे, भिक्खूंनो या, असे तथागतांनी म्हटले. आणि सारीपुत्त व मोगलान आणि 250 जटिल बुद्धाचे शिष्य बनले. तो दिवस होता कार्तिक पौर्णिमेचा. आणि त्यानंतर तथागतांनी प्रधान धम्मसेनापती सारीपुत्त आणि महामोग्गलान यांना द्वितीय धम्मसेनापती घोषित केले. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी सारीपुत्ताचे परिनिर्वाण झाले होते आणि सारीपुत्ताच्या परिनिर्वाणानंतर 15 दिवसांनी म्हणजे कार्तिक अमावस्येच्या दिवशी महामोग्गलान यांची निगंठांनी हत्या केली होती. मध्य प्रदेशातील सांचीच्या स्तूपामध्ये धम्मसेनापती सारीपुत्र व अग्रश्रावक महामोग्गलान यांच्या अस्थी ठेवण्यात आल्या आहेत. आणि पुन्हा महत्त्वाची घटना अशी आहे की ती म्हणजे श्रीलंका निवासी अनागारिक धम्मपालजी यांनी पाकिस्तानमधील तक्षशिला या ठिकाणी खुदाईमध्ये मिळालेल्या तथागतांच्या पवित्र अस्थी भारतामध्ये आणून सारनाथ या ठिकाणी एक विहार बांधून सुरक्षित ठेवलेले आहेत. या विहाराला आधुनिक मूलगंधकुटी विहार असे म्हणतात. दरवर्षी कार्तिक पौर्णिमेला तथागतांच्या अस्थी पूजेअर्चेसाठी या विहारात बाहेर काढतात. संपूर्ण सारनाथमध्ये बुद्धाच्या अस्थींची मिरवणूक काढून त्या परत विहारात स्थानापन्न करतात. या अस्थींच्या दर्शनासाठी जगभरातील उपासक उपासिका, भिक्खू भिक्खुनी कार्तिक पौर्णिमेस इथे भेट द्यायला येतात.